लागते. सौरभ मराठे हात वरती कर, देखण्या तब्येतीचा पैलवान आहे, वीस हजार. आणि पवन रोखले हात वरती कर, अहमदनगरचा पैलवान, बरोबर का रे? माळवणी. आणि सौरभ मराठे हा पुरानगरला सराव आहे. हे बघा, चड्डी पकडण्याची परमिशन आहे, पण डाव करण्यासाठी चड्डी पकडा, डाव रोखण्यासाठी नाही. ठीक आहे, मग दोघं म्हणतात म्हणल्यावर चालेल.
या
स्पर्धेतले पैलवान दिसतात.
या कुस्तीसाठी या कुस्तीसाठी प्रतीक मोहन काळे यांनी पाचशे रुपये इनाम या कुस्तीसाठी दिलेला आहे.
मयूर
ही कुस्ती पैलवान धनंजय खर्शे यांच्या हस्ते लागलेली आहे. या कुस्तीसाठी गावचा इनाम पस्तीस हजार रुपये आहे.
हो, डबलीवाले एक मिनिट. रोहित आसबे आत या.
या कुस्तीसाठी गावचा इनाम हा पस्तीस हजार रुपये आहे.
रोहित
या कुस्तीसाठी प्रतीक मोहन काळे यांनी पाचशे रुपये इनाम दिलेला आहे.
लक्ष्मण धनगर.
सुभाष चेअरमन नाव जरा सुभाष धामणे.
बक्षीस भरपूर दिला जातोय सारोळा कासारच्या मैदानाला, इनामी भरपूर दिला जातोय. कुस्तीवरती प्रचंड प्रेम करणार आहे नगर जिल्ह्यातलं सारोळा कासार गाव आज कुस्तीमय झालेला आहे.
या कुस्तीसाठी
संपूर्ण गाव एका घोंगडीवर आलं आणि
मेजर दशरथ काळे यांनी पाचशे रुपये या कुस्तीसाठी इनाम दिलेला आहे.
निर्गुण शावली बाबाच्या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण गावानं एक सुंदर मैदान घेतलं. मागच्याही वर्षी मैदान घेतलं होतं, फार चांगलं मैदान मागच्या वर्षी झालं आणि याही वर्षी मैदान अतिशय चांगलं चाललेलं आहे. अनेक वर्षापासून हे मैदान चाललेलं आहे. अनेक वर्षाची ही परंपरा, अनेक वर्षाची ही संस्कृती, हे जपण्याचं, हे जोपासण्याचं काम सारोळा कासार ग्रामस्थांनी केलेलं आहे. गावचे प्रत्येक कार्यकर्ते एका घोंगडीवर येऊन एवढं सुंदर मैदान, ही सुंदर यात्रा केलेली. अजिबात कुठं गडबड नाही, गोंधळ नाही. पोलीस डिपार्टमेंट निवांत आरामात उभा राहून कुस्त्या पाहत आहे. त्यांनाही कुस्तीचा नाद लागलेला आहे. आणि पट्टाची पकड घेऊन कब्जा घेतला. ढोलकीवाले मामा थांबा, डपलेवाले मामा थांबा, डपलेवाले मामा थांबा. आज आपले चार ते पाच पैलवान पोलीस खात्यात मानाच्या खुर्चीवर विराजमान आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे.
चालू कुस्तीला प्रतीक मोहन काळे यांच्याकडून पाचशे रुपये, दशरथ काळे मेजर यांच्याकडून पाचशे रुपये, सतीश दत्तात्रय धामणे पोलीस यांच्याकडून एक हजार रुपये.
मी वा वा वा, याला म्हणायचं बक्षीस आणि याला म्हणायचं दान. धन आणि दान त्याचा सुंदर मिलाप म्हणजे सारोळा कासारचं मैदान. काय मैदान भरलेलं आहे.
सुरुवातीपासून बक्षीस दिलं जात आहे पैलवानला, त्याच्या खुराकामध्ये भर टाकली जाते आणि आक्रमक होतोय पैलवान पुरानगरचा. खरोखर फार चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. पंच म्हणून पैलवान धनंजय भाऊ खरसे कवडगावचे सुपुत्र आहे. कवडगाव नगर पाथर्डी रोडला एक छोटस गाव आहे कवडगाव, त्या गावचे ते सुपुत्र. पण ते सुद्धा पारनेरला येऊन राहिलेले आहेत आपल्या मुलासाठी, आपल्या पुतण्यासाठी, आपल्या भाच्यासाठी. तिघांनाही तालमीत ठेवलेला आहे धनंजय भाऊ खरसेना. हो, मयूर तांबेच्या जागेवरती लढणारा रोहित आजबे, रोहित आजबे आज चल लवकर चल. आणि लक्ष्मण धनगर, लक्ष्मण धनगर आत या लवकर. अविनाश मोरे, गोवर्धन शिंदे मैदान जवळ या. श्याम गव्हाणे, आकाश चव्हाण, पप्पू काळे, राम होणे, ऋषिकेश लांडे, युवराज कर्डिले, मनोज फुले, विराज, विजय पवार, विजय.
पुढची कुस्ती सांगा भागवत साहेब.
या पुढील कुस्ती लक्ष्मण धनगर. लक्ष्मण तुला पिक्चर मधला हिरो केला बघ विष्णुपंत गोडसेनं.
या पुढ पुढची कुस्ती लावण्यासाठी नगर तालुका पोलीस स्टेशनचे पी आय सन्माननीय प्रल्हाद गीते साहेब यांना विनंती करतो, आपण आपल्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे, आपण ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचं आहे.
पहिलवान प्रल्हादजी गीते साहेब पोलीस खात्यात आहेत, एपी आहेत, पण अगोदर पैलवान होते याची नोंद घ्या सगळ्यांनी बरं का. अगोदर पैलवान, नंतर ना पोलीस खात्यात. ह्या मातीनं त्यांना जन्माची भाकरी मिळवून दिली. कुस्तीतच नसते तर आज दुसऱ्या क्षेत्रात असते.
हा दुसरी कुस्ती बोला ना पैलवान त्यांना.
एक लक्ष्मण धनगर आलेला. लक्ष्मण,
चला पुढच्या पैलवान नाव पुकारले, पटकन चला. हा नाही तर कुस्ती बाद करण्यात येईल. पटकन चालायचं पैलवान नाव पुकारल्यानंतर. या पुढची कुस्ती
लक्ष्मण, लक्ष्मण येणार का? लक्ष्मण ओ काय शड्डो आलेला.
आशफाक आशफाक.
टाळ्या करा, टाळ्या त्या पोरासाठी सगळ्यांनी. आजोबा, मामा, काका, भाऊ, टाळ्या करा. काय पोरग आहे ते. रविराज सरोदे नाव त्या पोराचं. कुमार महाराष्ट्र केसरी, सोलापूरचा पोरगा, अतिशय विनयशील नम्र पैलवान आहे तो.
चला. या ठिकाणी दुसरी कुस्ती आपल्या नगर तालुका पोलीस स्टेशनचे पी आय सन्माननीय प्रल्हाद गीते साहेब यांच्या हस्ते लावण्यात येत आहे आणि त्या कुस्तीचे पंच म्हणून काम गुंजाळ पैलवान करणार आहेत.
अनिल अनिल गुंजाळ पैलवान, पोऱ्या उंचीचा
चला पैलवान चला पटकन.
भाऊ भाऊ पैलवान.
चला
चला पुढे या. लक्ष्मण
गीते साहेब चला. या ही कुस्ती लावण्यासाठी आपल्या नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्मान्य गीते साहेब यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. या कुस्तीचं पंच म्हणून काम पैलवान अनिल गुंजाळे करणार आहेत.
लक्ष्मण धनगर हात वरती कर. लक्ष्मण लक्ष्मण हात वरती कर.
मी त्यांना तसंच
आणि मयूरच्या जागेवरती लढणारा पैलवान हात वरती कर. हो, आणि बोला,
एक एक मिनिट, या कुस्ती ही कुस्ती सुरू होण्यापूर्वी या कुस्तीसाठी आपल्या नगर तालुक्याचे पी आय सन्मान्य गीते साहेब या पैलवानांना थोडं मार्गदर्शन करणार आहेत.
मार्गदर्शन करतील, दोन शब्द बोलतील.
त्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. दोन शब्द.
बीड जिल्ह्यातले गीते साहेब अंबेजोगाईचे, नोंद घ्या सगळ्यांनी.
आज या ठिकाणी सारोळा कासार गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुस्तीचा आखाडा भरवलेला आहे. सर्व पहिलवान कंपनी, त्यांचे आईवडील वसतात आणि गावकरी मंडळी ज्यांना वाटतं की आपला पोरगा पहिलवान व्हावा, पहिलवान अवश्य करा, त्याच्यासोबत पहिलवानाची पहिलवानकी जपा. आणि हो, चालू करा कुस्ती. सांगायचं हेच आहे एक पहिलवानांना का आपण आयुष्यभर कुस्ती खेळतो, जोपर्यंत अंगात जोश असतो तोपर्यंत कुस्ती चालते. ज्यावेळेस अंगातला जोश संपतो हळूहळू आणि कुस्ती उतरतीला लागती त्यावेळेस खरोखरच पोटा पाण्याच्या व्यवस्थेकडं आपण बघत असतो. मित्रो, ही प्रत्येक पहिलवानाची ही गाथा आहे. सगळ्या वस्तादांना माहीत आहे. बरेचसे पैलवान शेवटी शेतीकडे वळतेत, नाही तर कोणत्या तरी छोट्या मोठ्या कामधंद्याकडे, हमालीकडे सुद्धा, हमाली करत असताना सुद्धा महाराष्ट्र केसरीत खेळलेले पोरं पैलवान बघितलेत मी. मी सहा वेळेस ऑल इंडिया खेळलो, इंडियाचं ब्रॉन्झ मेडल आणलं. येवन मी सांगतो, माझं नाव सुद्धा महाराष्ट्रात कुणाला माहीत नसेल. मी तिकडंच राहायचं दिल्लीला, तिकडंच खेळायचं, तिकडंच मेडल घ्यायचं. पण घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळे शेवटी नोकरीकडे वळावं लागलं. नाही तर दोन हजार एकला योगेश्वर दत्तची आणि माझी ब्रॉन्झ मेडलसाठी कुस्ती झालेली.
ओ करा टाळ्या सगळ्यांनी.
मित्र, सांगायचा उद्देश हेच आहे की जोपर्यंत कुस्ती खेळायची तोपर्यंत तुम्ही एक पंचवीस टक्के फक्त जर अभ्यासाकडे लक्ष दिलं, तुम्ही पंच्याहत्तर टक्के पूर्ण फोकस कुस्तीवर केलं आणि एक पंचवीस टक्के झोपेत उठून जरी तुम्ही थोडासा अभ्यास केला तरी पैलवानाच्या खुराकामुळं तुमची बुद्धीला चालना फार मिळत असते. वाचलेलं जे काही तुम्ही अभ्यास केलेलं, शिकलेलं आहे ते तुमच्या जास्तीत जास्त लक्षात राहतंय. फक्त तुम्ही प्रयत्न करून अभ्यासाचं पुस्तक हातात घेण्याची गरज आहे. मी एम पी एस सीला बसलो, एवढ्या लेवलला खेळल्यानंतर सुद्धा मी महाराष्ट्रामध्ये सव्वीसाव्या नंबरला पी एस आयसाठी पास झालो.
मित्र, त्याच्यानंतरही मी डी वाय एस पी साठी प्रयत्न केला, फक्त तेरा मार्कानं माझं डी वाय एस पी गेलं. काय हरकत नाही, इंग्लिश कच्ची होती, थोडंसं गणित, कुस्तीकडे लक्ष दिले असतं, पण जे काही मिळालं कुस्तीमुळे मिळालं. फक्त तुम्ही जर सगळ्या पैलवानांनी एक पंचवीस टक्के जर अभ्यासावर लक्ष दिलं तर मला वाटतंय प्रशासनामध्ये पन्नास टक्के मुलं हे कुस्तीचे असतील. कारण सगळ्यात जास्त हिंमत आणि हार न मानण्याची जिद्द ही पैलवानामध्ये असते. एवढंच सांगायचं. सर्व पैलवानांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी चांगलं करावं, आपापलं ध्येय गाठावं. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद गीते साहेब.
या ठिकाणी पॉइंटवर कुस्त्या चालवायचं असं माझं वाट मत आहे. बराच वेळ कुस्ती चाललेली आहे पलीकडची.
भागवत सर,
आपण थोडक्यातच मनोगत व्यक्त केलं, पण अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केलेला.
भागवत सर,
सौरभ, पवन, शेवटचे पाच मिनिट, पाच मिनिट निकाल नाही लागला तर पॉईंटवर कुस्ती घेण्यात येईल.
खरंच
हा भागवत सर, एक नंबर जोडीतले पैलवान आलेले आहेत, त्यांना मैदानात फिरवा.
बोला.
हा हर्षवर्धन कोतकर आणि संग्राम पाटील. सुदर्शन.
सुदर्शन, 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 आत या, आत या पैलवान. आपण जनतेला दर्शन द्या, जनतेचं दर्शन घ्या, जनतेचा आशीर्वाद घ्या. जनतेच्या आशीर्वादामुळं आपण मोठे पैलवान झालेला आहात हे विसरू नका. आत या, लगेच या. बोलवलं की लगेच यायचं, दर्शन द्यायचं, दर्शन घ्यायचं, निघून जायचं, तयारीला लागायचं लगेच.
या ठिकाणी खरोखर आपल्या नगर तालुका पोलीस स्टेशनचे पी आय सन्माननीय गीते साहेब यांनी कुस्तीविषयी त्यांचा असलेला अनुभव या ठिकाणी शेअर केला. खरोखर त्यांच्याकडे पाहिल्यावर लक्षात आलं, त्यांना पहिल्यांदाच पाहिलं, त्यांच्या कानाकडे पाहिल्यावर लगेच लक्षात आलं की हे पैलवान आहेत. खरोखर ते पैलवानकीचे डाव टाकत टाकत आणि पैलवानकीमुळे त्यांना एवढं मोठं इतक्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळाली हे त्यांनी आता आवर्जून सांगितलं. खरोखर कुस्ती ही अशी ताकद आहे की याच्यामध्ये हार कोणी लवकर सहजासहजी मानत नाही.
भाऊ, कुस्तीनं
तरी मी खरोखर गीते साहेबांचा, गीते साहेबांनी जे केलेलं मार्गदर्शन आणि स-, यामुळे मी समस्त ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीनं त्यांना खूप खूप असे धन्यवाद देतो.
या कुस्तीनं आणि या पोलीस खात्यानं पोलीस खात्यानं कुस्तीला उचललं आणि कुस्तीनं पोलीस खात्यालाही उचललेला. याचं ज्वलंत जिवंत उदाहरण म्हणजे पहिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी. शिट्ट्या मारू नका, हा फड तो नाही, हा कुस्तीचा फड आहे. फडाफडामध्ये फरक असतो. कुस्तीचा फड, तमाशाचा फड, उत्साहाचा फड, कीर्तनाचा फड, या फडामध्ये माणूस रंगून जातो. पण जास्तीत जास्त माणसं रंगतात ते कुस्तीच्या फडा. हा टाळ्या वाजवण्याचा फड आहे, हा शिट्ट्या वाजवायचा ना.
पैलवान धनंजय खरसे साहेब हे शेवटचे दोन मिनिटं या कुस्तीसाठी देण्यात येतील.
वा वा वा.
हे पहा आता खूप वेळ झालाय. यानंतर शेवटची कुस्ती संग्राम शेळके नगरसेवक
या ठिकाणी नगरसेवक संग्राम शेळके आणि नगरसेवक हर्षवर्धनजी कोतकर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
हर्षवर्धन कोतकर, हर्षवर्धन कोतकर
सारोळा ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत.
या ठिकाणी सन्माननीय श्री संग्रामजी शेळके साहेब आणि हर्षवर्धनजी कोतकर साहेब यांचं मी समस्त सारोळा कासार गावच्या वतीनं स्वागत करतो.
आणि पंचाचा निर्णय लागलं का बघा एकदा. एक
आपल्या.
हो करा टाळ्या या पोरासाठी परत एकदा सगळ्यांनी. सोलापूरचा पैलवान परत.